अधिकारी होण्याचं अनेकांचं स्वप्न असतं आणि त्यासाठी अहोरात्र मेहनत देखील करतात, परंतु अनेक वेळा प्रयत्न करून देखील यश मिळत नाही. त्यामुळे काही जण खचून जातात, तर काही जण स्वप्नपूर्तीसाठी चालत आलेली वाट अर्धवट सोडून देतात, तर काही जण आपली वेगळी वाट धरत त्यामध्ये यशस्वी देखील होतात. याचंच उत्तम उदाहरण म्हणजे ज्ञानेश्वर घाडगे यांनी जवळपास नऊ वर्ष एम पी एस सी परीक्षेचा अभ्यास करून सोळा वेळा मेनची परीक्षा देखील दिली, परंतु त्यामध्ये काही यश आलं नाही. मग ज्ञानेश्वर यांनी मागील दोन वर्षामध्ये आपल्या हॉस्टेलच्या व्यवसायाला सुरुवात केली. आता त्यांनी जवळपास सात हॉस्टेल सुरू केले आहेत. तर त्यांचा हा इथपर्यंतचा प्रवास नेमका कसा झाला हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात.
ज्ञानेश्वर मारुती घाडगे. मी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील चार ते पाच हजार लोकसंख्या असलेल्या वाळूज देगाव गाव या गावातून मी पुण्यामध्ये दोन हजार बाराला स्थायिक झालो. त्यानंतर मी प्रथमतः आल्यानंतर मी एम पी सी करत होतो. एम पी सीच्या मी पंधरा ते सोळा मेन्स दिल्या. त्यानंतर मी दोन हजार बावीसमध्ये तिथं अपयशी आले म्हणून मी अं, प्रथम एस पी कॉलेजजवळ संचिता गर्ल्स हॉस्टेल नावाने शाखा उभारली, पहिली शाखा उभारली. त्यावेळेस मी खूप घाबरलेलो होतो, कारण का तर माझ्या माझी परिस्थिती नव्हती, आर्थिक परिस्थिती बेताची होती. आणि त्यानंतर मी अपयश आलं होतं मला, कारण सुरुवातीला मी हॉटेल टाकलं होतं, हॉटेलमध्ये पण अपयश आलं एम पी सी करत असतानाच. त्यानंतर मी एस पी कॉलेजजवळ संचिता हॉस्टेल टाकलं, ते सात दिवसात फुल झालं. आणि त्यानंतर माझा कॉन्फिडन्स खूप वाढला आणि कॉन्फिडन्स वाढल्यानंतर मी दुसरी टाकली पुणे हॉस्पिटलजवळ. त्यानंतर अशा माझ्या सात शाखा आहेत. पत्र्या मारुतीजवळ अं, नवीन शाखेचं उद्घाटन झालं. माझ्याकडे टोटल दोनशे मुली आहेत. मग मी विचार केला की ज्या ग्रामीण भागात मुली येतात मग त्यांची इथं गैरसोय होती, मग मी सर्व फॅसिलिटी दिल्या त्यांना कमी पैशामध्ये आणि ज्यांची परिस्थिती गरीब आहे त्यांना मी अं, सवलत पण देत जा- अं, गेलो की बाबा मी पण त्याच परिस्थितीत आलोय. आणि त्यानंतर मी काय केलं की ज्या मुली ग्राउंड करतात, ज्या राज्यसेवा करतात, त्या मुलींसाठी मी हॉस्टेल सुरू केलं. आणि आज माझ्या हॉस्टेलमध्ये प्रत्येक वर्षी दहा ते पंधरा मुली प्रत्येक वर्षी राज्यसेवेतनं पास होतात. आणि माझा टर्नओव्हर वार्षिक एक एक कोटी आहे. साधारणतः मंथली सहा ते सात लाख रुपये टर्नओव्हर आहे. ते माझी आई शेती करते, भाऊ शेती कर करतात. त्यानंतर माझे वडील अं, पतसंस्थेत मॅनेजर आहेत, म्हणजे रिटायर झाले तरी पण ते काम करतात. आणि त्यावेळेस मला एक डिप्रेशन आलं होतं की मी मेन्सला म्हणजे खूप वेळा मेन्स दिली ना, त्यावेळेस मला डिप्रेशन आलं होतं की मी आता काय करायचं. त्यावेळेस माझ्यात एक मनात विचार आला की मी जर ग्रामीण भागातल्या मुलींसाठी हॉस्टेल खोललं, ओपन केलं, तर त्या हॉस्टेलचा उपयोग मला चांगल्या कामासाठी होईल. त्यानंतर मुली पण गोरगरिबी शिकतील. माझ्या हॉस्टेलमध्ये नव्वद ते पंच्याण्णव टक्के ग्रामीण भागातील मुली आहेत. आज मी दोनशे मुलींचं हॉस्टेल चालवतो. टोटल सात गर्ल्स हॉस्टेल आहे आणि ते एकदम यशस्वीरित्या मी चालवत आहे.
अं, मी ज्यावेळेस पहिलं हॉस्टेल टाकलं त्यावेळेस मी पाच ते सहा लाख लाख रुपये इन्व्हेस्टमेंट केली आणि त्यावेळेस मला मित्र कंपनीने पैसे दिले. म्हणजे माझे जे तरुण आहेत त्यांना मी एकच गोष्ट सांगतो की जे अभ्यास करतात, समजा आपण जर यशस्वी होत नसेल तर मी सगळ्यांना एवढंच सांगतो की तुम्ही जिद्द, मेहनत, चिकाटी हा त्रिसूत्री तुम्ही राबवा आणि स्वतः तुम्ही ह्या तीन सूत्राचा वापर केला तर तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल.
आपण पाहिलं की पुण्यातील सदाशिव पेठ, नारायण पेठ आणि नवी पेठ या ठिकाणी त्यांचे सात हॉस्टेल्स आहेत. या व्यवसायाच्या माध्यमातून ते महिन्याला सात ते आठ लाख रुपयापर्यंतचा नफा देखील मिळवतात. तर कुठलंही असलं तर त्यामध्ये प्रामाणिकपणे प्रयत्न केले तर यश हे नक्कीच मिळतं. Prachi Kedari, local eighteen, Pune.